गडचिरोलीमधून एक महत्त्वाची बातमी समोर येते. गडचिरोली जिल्ह्यात अनेक ठिकाणी भूकंपाचे धक्के जाणवू लागले. आज सकाळी 7 वाजून 27 मिनिटांनी अहेरी, आलापल्ली, सिरोंचा या भागात भूकंपाचे धक्के जाणवले आहेत. या भूकंपाची तीव्रता रिश्टर स्केलवर 5.3 अशी नोंदवण्यात आली आहे. भूकंपाचा केंद्रबिंदू हा तेलंगणा आहे, तर याचा प्रभाव हा गडचिरोलीपर्यंत पोहोचला आहे. गडचिरोली जिल्ह्यासह भंडारा, गोंदिया जिल्ह्यातही भूकंपाचे सौम्य धक्के बसले आहेत. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार सध्या तरी कोणतीही जीवितहानी झाली नसून अशा प्रकारे धक्के पुन्हा जाणवल्यास नागरिकांनी घाबरून न जाता इमारतीबाहेर मोकळ्या जागेत सुरक्षित स्थळी आश्रय घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी संजय दैने यांनी केलं आहे. प्रतिनिधी तिरुमलेश कंबलवार, अहेरी, गडचिरोली.